Davkhare, मूळ प्रश्नाधारी.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर माननीय मंत्री महोदयांनी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमाने ही योजना राज्यामध्ये आली आणि अतिशय चांगल्या हेतूने खरं तर ही योजना आणली होती. पण आपण आता साधारणपणे खाली जर बघितलं तर मंत्री महोदय, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं गुराट तयार झालं आहे का असा प्रश्न निर्माण होतो. शासनाचा हेतू चांगला आहे, पण खाली जे अधिकारी आहेत स्थानिक लेवलवरती, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचार करतायत का हा प्रश्न निर्माण होतोय. त्याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होता त्याच्यामध्ये माझा प्रश्न आहे की तो दवाखाना जो ठाण्यामधला आपल्याला बंद आढळला का, त्या तिकडे साडीचं दुकान होतं का, हा माझा प्रश्न एक. याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडनं अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण दिलं ते अतिशय थातूर मातूर होतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली कारवाई ठाणे महानगरपालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर केली आहे का आणि केली असेल तर ते सभागृहाला अवगत करावे. सभापती महोदय, अतिशय गोरगरिबांसाठी ही योजना खरं तर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमाने राज्यामध्ये सगळीकडे होत होती, पण आज सभापती महोदय दोन प्रश्न मी स्पेसिफिक विचारले आणि ही योजना लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीमध्ये आणि बेसिकली त्या तिकडे फक्त टेस्टिंग होते आणि मग त्यांना हॉस्पिटलला रेकमेंड केलं जातं, त्याच्यामुळे त्या तिकडे पुढे परत हॉस्पिटलमध्ये बेड आहे नाही आहे असे प्रश्न निर्माण होतात.
प्रश्न, प्रश्न, टाइम.
तर या संदर्भातली ठोस कारवाई मी जर त्या तिकडे आपल्या दवाखान्यामध्ये जर पेशंट रेकमेंड केला तर त्याच्यानंतर पुढे, कारण त्या तिकडे डॉक्टर्स पण नसतात, कधी कधी फक्त नर्सेस पण नसतात, फक्त काही टेक्निकल किंवा टेक्निशियन्स असले तर असतात. त्याच्यामुळे हे जे सगळी लोक नियंत्रणामध्ये म्हणजे योजनेमध्ये पाहिजेत ते सगळे त्या तिकडे उपलब्ध असण्यासाठी ठोस कारवाई शासन करणार काय?